उन्हाळा म्हटलं तर सर्वात प्रथम आपल्याला सगळ्यांना आठवते ती म्हणजे ठेल्यावरची मावा कुल्फी. अगदी थंडगार ही मावा मलईदार व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम बनवायचं म्हटलं तर कुठेही बाहेर जायची गरज पडणार नाही. तुम्हाला फक्त घरगुती साहित्यामध्ये एक लिटर दुधामध्ये भन्नाट अशी आपली मावा कुल्फी तयार होते. ठेल्यावर मिळते अगदी तशी आपली मावा कुल्फी तयार झालेली आहे. आता मावा कुल्फी खायचं म्हटलं तर आपल्याकडे सात ते आठ तासांचा पेशन्स तर हवं आहे. आता हे पेशन्स ठेवून आपण अगदी बाहेर मिळते तशी कुल्फी तयार करूया. तर बघा आपली कुल्फी तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते काढून कशी झालेली आहे आपली मावा कुल्फी तयार. अगदी मलईदार झालेली आहे बघा. तर बघा अगदी सहज निघालेली आहे. आणि अशी भन्नाट कुल्फी तयार करायचं म्हटलं तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. बघा क्रीमी आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि खूप सारी आईस्क्रीम तयार होतीये. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही असं एन्जॉय करू शकता. तर आता इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, म्हशीचं, गाईचं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही एक लिटर दूध घ्यायचं आहे. आता हे एक लिटर दूध आपण गरम करायला ठेवणार आहोत. चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी आता आपल्याला इथे लागणार आहे एक कप साखर. एक लिटर दुधासाठी मी इथे एक कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. आता दुसरीकडे मी एका वाटीमध्ये अर्धी वाटी थंडगार दूध घेतलेलं आहे. हे थंड दूध आहे. थंड दुधामध्ये आपल्याला इथे एक चमचा कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. आता हे सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतं आणि त्यासाठी इथे मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर आणलेली आहे. तर ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहज मिळेल. तर ही आपल्याला इथे फक्त आपल्याला इथे दोन चमचे घालायचे आहे. तर आता व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम खायची म्हटलं तर फ्लेवर तर आला पाहिजे. मग त्यासाठी इथे आपल्याला दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो तो चमच्याने तुम्ही घेतलं तरी चालेल. तर एकच मेजरमेंट आहे. आता हे आपल्याला थंड दुधात एक चमचा कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे आपण कस्टर्ड पावडर घेऊन व्यवस्थित आपल्याला विस्करने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. हे व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळी अशी राहिली नाही पाहिजे. तुम्ही हवं तर इथे दुधाऐवजी पाण्याचा वापर केला तरी चालेल. थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि व्हॅनिला कस्टर्ड पावडर ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण जे साईडला गरम दूध करायला ठेवलं होतं ते चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित सगळी पूर्ण विरघळून घ्यायची आहे.
आता साखर विरघळल्यानंतर आपण ते त्याच्यामध्ये थोडंसं थोडं थोडं टाकून आपण चमच्याने एका साईडने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम नॉर्मलच ठेवायची आहे, हाय फ्लेम करायची नाही आहे गॅसची. नॉर्मल गॅसवरच आपल्याला अगदी लो फ्लेमवर आपल्याला ते जे आपण मिक्स केलेलं होतं ते त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने सतत हलवायचं आहे आणि सतत हलवल्यानंतर कुठेही त्याची गुठळी वगैरे तयार होणार नाही असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अगदी प्लेन असं तयार झालेलं आहे आणि हे सतत आपल्याला असं हलवायचं आहे. हीच मेन त्याची प्रोसेस आहे. हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, अगदी क्रीमी क्रीमी तयार करून घ्यायचं आहे आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर किंवा नॉर अगदी लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचं नाही आहे, नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर हे आपल्याला सतत कंटिन्यू असं हलवून हलवून घ्यायचं आहे. तर अगदी त्याला दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. तर असं कंटिन्यू हलवायचं आहे, कारण काही वेळेला काय होतं की खाली हे कॉर्नफ्लोअर किंवा आपण जी कस्टर्ड पावडर त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे ती तळाला बसते आणि मग कुठेतरी अशी लागते, तर मग ती जळकट अशी चव लागते. त्यामुळे हे आपल्याला कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर बघा जे असे बबल्स वगैरे तयार होतात, थोडं दाटसरपणा येऊ येऊन द्यायचा आहे असं, तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. म्हणजे जी कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लोअर आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे
त्याचा पूर्ण फ्लेवर त्यामध्ये उतरला पाहिजे दुधामध्ये. एवढं आपल्याला पूर्ण ते दूध असं दाटसर होईपर्यंत आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे बघा असं अधूनमधून हलवायचं आहे, बबल्स निघायला लागलेले आहे, थोडा दाटसरपणा आलेला आहे बघा, घट्ट असं होत चाललेलं आहे.
आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, अगदी बघा असे दाटसरपणा आलेला आहे आणि आपल्याला इतपत असं ठेवायचं आहे. अगदी आता मी अजून दोन मिनटं ठेवणार आणि नंतर आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे. तर जवळपास मला हे पूर्ण कॉर्नफ्लोअर आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर आपल्याला अर्धा तास लागतो. अर्धा तास आपल्याला हे अर्धा तासामध्ये व्यवस्थित आपल्याला परफेक्ट असं तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा क्रीमी क्रीमी असं झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर पूर्ण थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचे त्यावर आणि आता आपण हे फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवणार आहोत.
तर आता हे थंड झाले आणि मी एक फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलं होतं झाकण ठेवून. बघा त्यामध्ये नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी दुधावरची साय, अगदी फ्रेश साय आहे क्रीम, तर दुधावरची क्रीम जी आहे ना तर ती आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर थोडासा मी इथे फूड कलरचा वापर करणार आहे, म्हणजे आपला व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम अगदी परफेक्ट तयार होते. तुमच्याकडे कलर नसेल तर तोही तुम्ही स्किप करू शकता किंवा केशर असेल तर तेही तुम्ही दोन काड्या त्याच्यामध्ये टाकू शकता. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर असा कलर आलेला आहे बघा. आता हे मी माझ्याकडे कलाकंद होता आणलेला, म्हणून मी कलाकंद म्हणजे आपला जो पेढा असतो किंवा खवा, इथे मी त्याचा वापर करत आहे. अवेलेबल होतं म्हणून मी त्यामध्ये ॲड करत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याऐवजी तुम्ही इथे विलायची पूड टाकायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतरही तो फ्लेवर खूप छान लागतो.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर म्हणजे त्याचं जे काही गुठळ्या वगैरे असेल तर ते सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायच्यात. आणि अगदी माल मावा आईस्क्रीम आपली मावा कुल्फी तयार होते, ठेल्यावर मिळते तशी अगदी तयार होते परफेक्ट. तर आता इथे मी बीटर मशीनचा म्हणजे हँड मिक्सरचा वापर करणार आहे. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मिक्सर जारमध्ये सुद्धा ग्राइंड करू शकता, फिरवू शकता. तर आता इथे बघा हे बीटर मशीन म्हणजे हे हँड मिक्सर मी घेतलेला आहे आणि तो आपल्याला त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला अगदी क्रीमी आईस्क्रीम तयार करायची आहे.
आता हे मी पिन वगैरे लावून घेतली. इथे बघा आपल्याला कमी जास्त करायचं आहे, ए नंबर्स असे दिलेले आहे आपल्याला, तर आपण तेवढ्या याच्यावर करून स्पीड करायचं आहे आणि फिरवायचे त्यामध्ये, म्हणजे आपली आईस्क्रीम अगदी क्रीमी तयार होते. तर मी आता चालू केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर एक पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचे त्यामध्ये, म्हणजे कुठे काही आपली गुठळी वगैरे राहिलेली असेल ती सगळी मिक्स होऊन जाते आणि अगदी प्लेन आपली मावा कुल्फी तयार होते. तर तुमच्याकडे जर असा हँड मिक्सर नसेल तर तुम्ही मिक्सर जारमध्ये आपण फिरवून घ्यायचं आहे ते. लाँग प्रोसेस आहे, परंतु आपली जे ठेल्यावर मिळते अगदी त्यापेक्षाही भारी अशी आपली मावा कुल्फी तयार होते. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही असं लहान मुलांना घरी असं बनवून तुम्ही फॅमिली एन्जॉय करू शकता. तर अशी ही मावा कुल्फी अगदी भन्नाट तयार होते आणि अगदी फ्रेश फ्रेश तुम्ही अशी बनवून कधीही पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता.
तर बघा एक पाच मिनटं मी हे व्यवस्थित असं इथे मिक्स करून घेतलं आहे. आता खूप छान कलर आलेला आहे बघा. इथे तुम्ही तुमच्याकडे खवा असेल किंवा पेढा किंवा तुम्ही असं कलाकंद आता इथे मी वापरलेला आहे, जरी तो नसेल तर तुम्ही इथे वेलची पूडचासुद्धा वापर करू शकता. वेलची पूडचा फ्लेवर तुम्ही तिथे टाकायचा आहे, वेलची पूड करून त्याचाही फ्लेवर खूप छान लागतो. आणि आपलं बघा आता क्रीमी असं तयार झालेलं आहे, कलर तर खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी क्रीमी क्रीमी अशी झालेली आहे आपली मलाई मलईदार आईस्क्रीम तयार होणार आता. तर आता इथे मी डब्याचा वापर करणार आहे आणि आपल्या ग्लासाचा, आणि तुम्हाला मट मटका आईस्क्रीमसुद्धा दाखवणार आहे. तर मी दोन ते तीन प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. तर इथे डब्यात आपण सेट करायला ठेवूया. तर इथे मी कुठल्याही असा मोल्डचा वापर केलेला नाही आहे, आईस्क्रीम मोल्ड वगैरे मी इथे वापरलेलं नाही आहे. अगदी साध्या डब्यामध्ये मी टाकलेले आहे आईस्क्रीम सेट करायला. आता यामध्ये आपण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे तुम तुमच्याकडे असे स्टीलचे ग्लास किंवा यूज अँड थ्रोचे कप जरी असेल तरी त्यामध्ये सुद्धा तुम्ही सेट करू शकता आईस्क्रीम. तर इथे मी स्टीलचे छोटे ग्लास घेतलेले आहे. तर मुलांना खायचं म्हटलं तर स्टिकवाली मावा कुल्फी आईस्क्रीम खायची इच्छा होते, मग त्यावेळेला आपण असं इथे स्टीलच्या ग्लासामध्ये छोट्या छोट्या ग्लासामध्ये आपण सेट करायचे आहे. तर इथे मी कपामध्ये तुम्हाला सेट करून दाखवते मटका आईस्क्रीम. आपली मा मटका मावा कुल्फी खायची म्हटलं तर तुम्ही कपामध्ये सुद्धा असं ठेवून स्पूनने वगैरे खाऊ शकता. तर आता मी सगळं बघा हे जे तयार केलेलं होतं हे व्यवस्थित परफेक्ट असं आपलं झालेलं आहे आणि मी ते डब्यामध्ये सेट करायला ठेवले. तर इथे तुम्ही फॉईल पेपरचाही वापर करू शकता, नसेल तर तुम्ही असंही झाकण लावू शकता. फक्त त्यामध्ये आपल्याला आईस जमा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. डबा व्यवस्थित पॅक करायचा आहे. आता इथे बघा मी ग्लासाला सुद्धा एक प्लास्टिकचे कागद लावून घेणार आहे, जेणेकरून आईस आतमध्ये जाणार नाही, बर्फ तयार होणार नाही. काही वेळेला काय होतं की बर्फ आतमध्ये तयार झाला तर खूप बर्फाची चव लागते आणि सर्दी होण्याची शक्यता असते लहान मुलांना. त्यामुळे आपल्याला तिथे असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फॉईल पेपर किंवा बटर पेपरचाही तुम्ही इथे वापर करू शकता, असं तुम्ही लावायचं आहे. तर त्यापेक्षा बेस्ट असं मी इथे प्लॅस्टिकच्या पिशव्या घेतलेल्या आहे डबल, अशा छोट्या आपल्या ज्या किराणा स्टोअरमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतात तर त्या अशा मी डबल असल्यामुळे मी ती डबल अशी रबरने लावून घेतली, जेणेकरून आतमध्ये आईस जमा होणार नाही बघा. आणि आपल्याला असं पॅक करून आपल्याला हे जवळजवळ सात ते आठ तासांसाठी आपल्याला इथे ठेवायचं आहे सेट व्हायला. तर मी आता इथे ओव्हरनाईट ठेवणार आहे. जर आपण इथे ओव्हरनाईट ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपण दुपारच्या वेळेला असं एन्जॉय करू शकतो आईस्क्रीम.
तर आता इथे मी असं रबर लावून घेतलेलं आहे. आता बघा आपण सगळं सेट केलेलं आहे आणि आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जिथे आईस जमा होतो, बर्फ जमा होतो तिथे आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला बघा मावा कुल्फी स्टिकवाली खायची म्हटलं तर आपल्याला इथे स्टिक आपल्याला घालवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सेट करून घ्यायची. तर थोडं सुरीने मध्ये होल पाडायचं आणि इथे बघा ती स्टिक मी इथे सेट करत आहे. तर आता माझ्याकडे ह्या स्टिक होत्या तर मी त्यामध्ये सेट करून घेते आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे छोटे स्पून असेल तर त्या स्पूननीसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा अशा स्टिक जर असेल तर त्या अशा सेट करायच्या आहेत. प्लॅस्टिकच्या मधोमध बरोबर सुरीने आपल्याला तिथे होल पाडून ते स्टिक आपल्याला तिथे अगदी सेट करून घ्यायचे आहे. आता हे सेट झालेलं आहे. आता आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. तर अगदी सात ते आठ तास म्हणजे मी आता ओव्हरनाईट ठेवणार आहे. आणि आपल्याला फ्रीजरचं टेम्परेचर बघा हे आपल्याला उन्हाळ्याच्या सीझननुसार समरनुसार आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे मी पाचवर केलेलं आहे टेम्परेचर. हे बघा आता बघा आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. मी ओव्हरनाईट हे ठेवलं होतं, एक सात ते आठ तासासाठी आपल्याला पुरेसं होतं. आता इथे बघा पूर्ण आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी थंडगार, त्यावर आईस असा बघा दिसतोय ग्लासावर. तर तुम्हाला मी आता काढून दाखवते आपली आईस्क्रीम कशी झालेली आहे बघा. आणि मी डबल प्लास्टिक पि पिशवीचा वापर केला होता, त्यामुळे आतमध्ये बर्फ वगैरे असा गेलेला नाही आहे, आईस जमा झालेला नाही आहे. तर तुम्ही बघताय बघा अगदी क्रीमी आपली आईस्क्रीम तयार होणार आहे. आता ही नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एका बाऊलमध्ये आपल्याला ते टे नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी ठेवायचं आहे एक दोन मिनटं. म्हणजे साईडने ती आपली जरा लूज होते आईस्क्रीम आणि अगदी अलगद निघते. तर इथे मी आता एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी इथे मी ग्लास आणि कप ठेवून घेतलेला आहे बघा. तर असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपल्याला आईस्क्रीम काढायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर असं काढायच्या वेळेला असं करायचं आणि लगेच आपली आईस्क्रीम निघून येते. तर हे बघा अलगद अशी निघालेली आहे आणि अगदी ठेल्यावर मिळते तशी मावा कुल्फी तयार झालेली आहे, अगदी क्रीमी क्रीमी. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता, काजू बदाम वगैरे, तुम्हाला काही पिस्ता वगैरे टाकायचं किंवा तुटी फ्रुटी टाकायचं असेल तर तुम्ही ती टाकू शकताय गार्निशिंग म्हणून. तर हे बघा आपली आता मावा आईस्क्रीम तयार झालेली आहे.
आणि ही जी कपातली आहे ती तुम्ही अशा छोट्या स्पूनने वगैरे खाऊ शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा आता साईडने अगदी नॉर्मल झालेली आहे आईस्क्रीम आणि मी तुम्हाला दाखवते अगदी क्रीमी झाली आता ती. तर मटका कप असल्यामुळे ती बाहेर काढता येणार नाही, तर तुम्ही असं स्पूनने खाऊ शकता, छोट्या स्पूनने. हे बघा, तर अगदी क्रीमी झालेली आहे आणि टेस्ट तर विचारू नका. तर खूप छान तयार होते, अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. नक्की ट्राय करून बघा
आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.